नमस्कार मित्रांनो, ओळखीलं का? ओळखीलं का? आता काय आवाज हो, मला अख्खा महाराष्ट्र ओळखा लागलाय, कारण अख्ख्या महाराष्ट्राला ट्रेंड चालू आहे. आज नवीन विषय, नवीन मुद्दा, पळसप गावचा विकास. आणि एवढा विकास झाला आमच्या गावचा, एवढा विकास झालाय, टाचणी जरी पडली खाली तरी खळ बी नाही आवाज येते. कसा खळ? पाहू आपण पळसपचा विकास. चला चला.
हो प्रश्न गावच्या समोर, असं जगावं कुठवर? अजून विकास गावाचा काही होईना. आहे पाण्याची टंचाई, रस्ते सुद्धा नीट नाही, वीज येई आणि जाई, काही उमजना. राखल कोण गावची शान? प्रश्न हे मनी आले. नाव आपल्या हक्काचे हे उमदा पॅनलवर आले. स्वच्छ ज्यांची नीतिमत्ता.
तर मित्रांनो, बघितलं का आपण विकास पळसपचा? कसा आहे विकास? तब्बल 2 वर्षात 2 कोटी रुपये खर्चून विकास केलेला आहे. असा विकास कुठेही कुठल्याही गावात होणे शक्य नाही, कुठंच होणे शक्य नाही. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय धाराशिव.